Jagruti News को सब्सक्राइब करें।
आणि मी जर राज्यकर्ता असता असतो सत्तेमध्ये असतो तर त्या एल्गार परिषदेच्या लोकांच्या ज्यांनी खटला भरला त्या पुण्याच्या कमिशनरला मी सस्पेंड केलं असतं.
जय भारत, मी रोशनी, जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
ह्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी वेगळ्या पद्धतीने त्यावेळेला सांगितलेलं होतं. ते सांगत असताना त्यांनी हेही सांगितलं की शेती आणि शेतकऱ्याला पूरक धंदा कोणता असेल तर तो दुधाचा धंदा आहे आणि त्या समरक्ताच्या गायी आणि समरक्ताचे बैल याच्यातून जी प्रजनी होते तिच्यात पाहिजे तशी उत्पादकता मिळत नाही आणि म्हणून विलायतेतनं वळू पाठवून त्या प्रकारची संकरित जात या ठिकाणी करता आली तर कदाचित दुधाचं उत्पादन वाढेल. त्या संबंधीचा विचार या राजांनी करावा. आज आम्ही जो इंग्रजीत क्रॉसब्रीड काऊ म्हणतो, संकरित गाय म्हणतो, अधिक उत्पादन देणारी जनावरं म्हणतो, हे आज आपण प्रचार करतोय, पण महात्मा ज्योतिबा फुल्यांना त्यावेळी कळलेलं होतं. आणि म्हणून अंधश्रद्धा वगैरे या सगळ्या गोष्टी या नेतृत्वाचा विचार नव्हता, व्यक्तिमत्वाचा विचार नव्हता, विज्ञानावर त्यांचा विचार होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक वेळेला मी बघतो, आमचे अनेक मित्र, आमचे सहकारी गायकवाड या ठिकाणी आहेत, त्यांनी या संबंधीचं अतिशय वास्तव लिखाण केलेलं आहे. घटनेच्या संबंधीचं सुद्धा योगदानाच्या संबंधीचं लिखाण त्यांनी केलेलं आहे. पण अनेक बाबासाहेबांच्या आस्था असलेले लोक आणि त्यांचा पुतळा कुठं आपण पाहिला तर हातात एक घटनेचं चित्र आणि असं बोट दाखवलेले बाबासाहेब. घटनेमध्ये त्यांचं योगदान आहे याच्याबद्दल कोणाशी शंकेचं कारणच नाही, पण घटनेपेक्षा सुद्धा माझ्या मते काही मोठ्या गोष्टी त्यांनी आयुष्यामध्ये केलेल्या आहेत. या देशामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्व काळामध्ये या देशाची जलनीती काय असावी या संबंधीचा विचार करणारा हा पहिला दस्तावेज होता. जलनीतीच्या संबंधीचं त्यांनी लिखाण केलं, पाण्याचा संचय कसा करावा, साठवण कशी करावी आणि त्या साठवणीतून धरणं कशी बांधावी या संबंधीचं लिखाण स्वातंत्र्याच्या आधीच्या काळातल्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये Minister for Water Resources and Power हा जो पोर्टफोलिओ त्यांच्याकडे होता त्यावेळी त्यांनी लिहून ठेवला. त्यामधून भाकरा नांगल सारखी धरणं ही होऊ शकली. लोकांना माहिती नाही त्याच्यामध्ये बाबासाहेबचं योगदान काय.
या देशामध्ये प्रगती करायची असेल तर विद्युत निर्मिती आणि विद्युत विस्तार या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे. या संबंधीचा विचार हा बाबासाहेबांनी मांडला. आज आपण आपल्या देशामध्ये एखाद्या राज्यात वीज जास्त झाली दुसऱ्या राज्यामध्ये देतो, महाराष्ट्रात वीज कमी पडली तर दुसरीकडनं घेतो. आज हे संबंध उभं राहिलं जावं त्याच्यासाठी पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन नावाची संस्था महात्मा आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्याच्या पूर्वकाळामध्ये विचार करून ठेवली आणि त्याबद्दल तयार केली. आणि निव्वळ विद्युत निर्मिती ही कोळशावर करणं योग्य नाही, पर्यावरणाच्या संबंधीचे प्रश्न निर्माण होतील आणि म्हणून पाण्यावर आधारित हायड्रो पॉवर याबद्दलचा विचार त्यांनी त्या काळामध्ये मांडला. आणि त्याच्यातूनच आज आपण कोयल्यासारख्या धरणामध्ये जी वीज तयार करतोय ती जी सगळ्यात स्वस्त वीज आहे. कोयल्याच्या विजेचा उत्पादन खर्च हा तीन तीन आणे म्हणजे तीस पैशाच्या आत आहे आणि बाकीच्या सगळ्या ठिकाणचा उत्पादन खर्च कुठं अडीच रुपये, कुठं पावणे तीन रुपये, कुठं दीड रुपये. आणि ही हायड्रो पॉवर पाण्याच्या माध्यमातून आपण करू शकते. वॉटर रिसोर्स मिनिस्टर असताना बाबासाहेबांनी हे करून दाखवलं. आणि म्हणून परिवर्तनाचा त्यांचा विचार मोलाचा विचार आहे, पण विज्ञानावर आधारित या देशाला संपन्न कसं बनवायचं याबद्दलची भूमिका ही त्यावेळी त्यांनी मांडलेली होती. आणि म्हणून अशा लोकांचा विचार जनतेच्या पर्यंत कसा जाईल, सावित्रीबाई फुल्यांचा विचार जनतेच्यामध्ये कसा जाईल, नव्या पिढीमध्ये कसा जाईल याबद्दलची खबरदारी आज आपल्या संस्थेच्या सारख्या संस्थांनी घेतली पाहिजे. आणि नव्या पिढीचं सायंटिफिक टेम्परला प्रोत्साहन देणारं मन हे तयार करण्याच्याबद्दलची खबरदारी ही खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे. आज त्याची आवश्यकता असं मला स्वतःला वाटतं. मला आनंद आहे की आपण या ठिकाणी सर्व गौरवाच्यासाठी नेमलेल्या निवडलेल्या व्यक्ती अशाच गोष्टीला पाठिंबा देणार आहे. देशमुखांचं भाषण हे आज मी पहिल्यांदा ऐकलं, त्यांच्याबद्दल तर मी ऐकलेलं होतं थोडं ते जरा, आणि त्यांना प्रत्येक विषयाला बोलायला पुरेसा वेळ मिळाला नाही, पण एवढ्या मर्यादित वेळेमध्ये सुद्धा त्यांनी जे काही मांडणी केली त्यांचं सविस्तर प्रत्येक विषयाचं भाषण हे ठेवलं पाहिजे, त्यांच्याकडनं लिखाण आणखी करून घेतलं पाहिजे, नव्या पिढीपर्यंत पोचवलं पाहिजे, याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. प्रचलित परिस्थितीच्यावर संघर्ष करणं त्याच्या विरुद्ध बंडखोरी करणं हे न्यायमूर्ती कोळसे पाटलांचं वैशिष्ट्य आहे. आणि ते त्यांनी अखंडपणाने केलं, त्याची कोणी चिंता केली नाही. त्यांना अनेक लोक शिव्या घालतात, त्यांच्याबद्दल काय बोलायचं ते बोलतात, लिहायचं ते बोलतात, पण त्यांच्याबद्दल कोण काय बोललं काय नाही काय लिहिलं त्याची चिंता ह्या गृहस्थाला कधी नसते. जे योग्य असेल, जे समाजाच्या भल्याचे असेल ते स्वच्छपणानं लिहायचं, ते आवडो न आवडो, मला काही मतं मागायला जायचे नाही, ही त्यांची भूमिका असते. आम्हाला मतं मागावं लागतात, त्यामुळे आम्ही जरा काळजी घेतो. तर ती काही काळजी ते कधी घेत नसतात. पण मी अनेकदा बघितलं, त्याचा उल्लेख त्यांनी स्वतः केला की या देशामध्ये न्यायाच्या क्षेत्रामध्ये आणि विचाराच्या क्षेत्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये प्रचंड कर्तृत्व आणि योगदान देणारं व्यक्तिमत्व हे न्यायमूर्ती सावंतांचं आहे, पी बी सावंतांचं आहे. त्या पी बी सावंतांच्या बरोबर त्यांचा विचार खाली समाजामध्ये पोहोचवण्याच्यासाठी आज खऱ्या अर्थानं काम करणाऱ्यांच्यामध्ये कोळसे पाटलांचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. त्यांनी सांगितलं एल्गार परिषदेच्या संबंधी. मी नंतर त्याची भाषणं वाचली कुठं ते मिळून, आणि मी जर राज्यकर्ता असता असतो आणि सत्तेमध्ये असतो तर त्या एल्गार परिषदेच्या लोकांच्या ज्यांनी खटला भरला त्या पुण्याच्या कमिशनरला मी सस्पेंड केलं असतं. त्यांना त्या ठिकाणी बसण्याचा अधिकार नाही. मला काही समजत नाही, या देशामध्ये लोकशाहीमध्ये घटनेनं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार नाही खरं. त्या मताशी तुम्ही सहमत नसाल, त्या संबंधी सहमत नसाल तर त्याला उत्तर देण्याचा अधिकार तुम्हाला आहे. पण अशा प्रकारची भाषणं तुम्ही केली, तशा प्रकारची भाषणं केली आणि त्याच्यासाठी लोकांना महिनोन महिने डांबून ठेवण्याच्या संबंधीचा विचार त्या प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आणि त्याचं सगळं पुन्हा पुन्हा हे केलं जातं. सुप्रीम कोर्ट आहे या देशामध्ये म्हणून बरं आहे, त्या कोर्टाने निकाल घेतल्याच्या नंतर सुद्धा ज्या काही वेळेला काही अधिकारी काही वेगळी कलमं लावता येतील का, काही वेगळी व्यवस्था करता येतील का, या प्रकारची पावले टाकतात. हा पुरासर सत्तेचा गैरवापर आहे. आणि म्हणून पुन्हा जर या गोष्टी त्यांच्याकडून होत असतील तर तुम्हाला मला एकत्रित विचार करायला करावा लागेल. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतो, असला काळ सोकून द्यायचा नाही. महाराष्ट्रामध्ये हे चालणार नाही. महाराष्ट्राचं प्रशासन या पद्धतीचं नाही हे कुठेतरी ठणकावून सांगण्याची गरज आहे आणि ती आपल्याला काळजी घ्यावी लागेल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही.
अन्य सहकाऱ्यांचा आपण या ठिकाणी गौरव केला. पासलकर सातत्यानं शाहिरीच्या माध्यमातून महाराष्ट्रात वर्षानुवर्ष ते विचार मांडतात. कलेच्या क्षेत्रामध्ये आपल्या वडिलांच्याकडून प्राप्त झालेलं जे मार्गदर्शन आहे त्याच्या आधारावर शंतनूचं काम महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोचलेलं आहे. आणि ईश्वर गंगावणे यांच्याबद्दलचं सुद्धा योगदान काय या संबंधीची सविस्तर कल्पना या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून मी पासलकरांचं अभिनंदन करतो की ही अशी माणसं तुम्ही शोधून काढता, त्यांना खऱ्या अर्थानं समाजाच्या पुढं आणणं, त्या व्यक्तीला नाही पण त्या व्यक्तीच्या विचाराला त्याला एक प्लॅटफॉर्म करून देणं, ही भूमिका तुम्ही या ठिकाणी घेतली. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं, तुमच्या सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जागृती न्यूजला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेलवाला आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.